So hey guys, welcome to my Anida's YouTube channel. मी तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर आजचा टॉपिक आहे Bigg Boss Marathi. Bigg Boss Marathi big बॉसमध्ये काय काय चाललं आहे. महाराष्ट्र तर पूर्ण बिग बॉस बघतच आहे, पण आमच्या मनात जे चालू आहे ते सेम तुमच्या मनात चालू आहे का? Because हे वाले बिग बॉस आहे ना, ते फक्त निकीचंच बिग बॉस आहे असं वाटायला लागलं आहे आम्हाला पण. तर म्हणजे ती बिग बॉस करून आली आहे, म्हणजे तिचंच हे वाटतं. आता मी सगळं एक्सप्लेनेशन आता नाही देत तिच्याबद्दल, स्टेप बाय स्टेप आपण एक एक कंटेस्टंटबद्दल बोलूयात. तर आता आपण टीमबद्दल बोलूया, बी टीम आणि ए टीम. तुम्हाला कुठली टीम आवडते? आमची फेवरेट तर बी टीम आहे. फेवरेट म्हणजे खूप फेवरेट. बी टीममध्ये डी पी दादा आहेत, पॅडी दादा आहेत, सूरज आहे, अंकित आहे, अभिजित आहे, पण तो जरा ना सध्या असं इकडे पण आहे आणि तिकडे पण आहे.
अंकिता आहे.
पण तो असं वाटतं की ए टीममध्ये पण आहे, बी टीममध्ये पण आहे. मग त्याचं असं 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 झालं आहे आमचं, लाईक करायचं की नाही करायचं. आर्या आहे, वर्षाताई आहे, सध्या तरी इतकं कंटेस्टंट आहेत तर ते मस्त खेळत आहेत. पण त्यांचा गेम कसा चालू आहे माहीत आहे? म्हणजे निकीचं हा हे झालं ते झालं, त्यांचं नाही, चिल आहेत ते एकदम. तर मला असं वाटतं की निकी बोलू शकते तर तुम्ही पण बोलू शकतात, पण त्यांचं मला कळत नाही की ते लोक शांत का बसलेत. तर आता बघूया आपण पुढे कसं काय चाललंय ते. तर आपलं पहिलं
शांत नाही बसले ते, पण दाखवणार त्यांचा गेम, पण थोडा वेळ लागतोय.
हां वेळ तर घेतील ते, कारण की त्यांच्यासाठी काय हे नवीनच आहे. निकी काय एक बिग बॉस करून आली आहे, मग ती असं स्वतःला खूप हे समजते, खूप क्वीनच आहे, म्हणजे तीच जिंकणार आहे तो बिग बॉस असं तिला वाटतंय, पण असं नाही आहे.
हा.
तर आता आपला पहिला कंटेस्टंट आहे सूरज. सूरजबद्दल म्हणजे तुम्हाला काय वाटतं? आम्हाला तर तो आत्तापर्यंत म्हणजे त्याला गेम समजत नाही आहे, त्याचं म्हणजे थोडं गेम समजण्यामध्ये तो कमी आहे. पण मला असं वाटतं की हा बिग बॉस त्यानेच जिंकावं, because खूप म्हणजे भोळा आहे तो. म्हणजे त्यांना त्याला जर कोणी त्या दिवशी काय झालं, अरबाजसोबत त्याचं भांडण झालं होतं. भांडण म्हणजे एका टास्कमध्ये थोडं हातापाई झाली होती डिफेन्समध्ये. तर टास्क संपला आणि ते लोक किचनमध्ये होते, तर त्यांच्याशी एकदम नॉर्मल बोलत होता. आणि हे कंटेस्टंट निकी वगैरे राग काढतच बसतात. म्हणजे त्या मुलाच्या मनात आहे ना असं काही नाही आहे की बाबा राग घेऊन बसायचा किंवा कोणावर चिडचिड करत बसायचे, असं नाही आहे त्याचं. आणि मला त्याचा तर तो एक सीन मस्त वाटला, तो वाला ग अंकिता त्याला पाढे शिकवते ना, एकावन्न बावन्न त्रेवन्न त्रेवन्न, आणि नंतर नंतर बोलतो, म्हणजे ती बोलते आता तू शिकलायस ना तर एक ते पन्नासपर्यंत बोल.
हम्म, अंक बावन.
तर तो बोलतो एक दोन, एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार.
दोन, दोन, तीन, चार.
तो सीन खरंच खूप मस्त वाटतोय. आणि अंकिता आणि त्याचं जे बॉन्डिंग आहे ना ते पण खूप छान दाखवलंय. Because अंकितानी एक जो त्याला चॅलेंज दिलं आहे ना, म्हणजे राखी बांधली, राखी तिने बांधली नाही त्याला, त्याच्या हातात त्याने राखी ठेवली आणि म्हणजे ती राखी बांधू शकली असती, पण त्याला ते तेवढी जिद्द बोलतात ना करून दाखवण्यासाठी त्यांनी ते सांगितलं त्याला की मी ही राखी तुला तेव्हाच बांधीन जेव्हा तुझं घर होईल. तर तेव्हा ते तो मुमेंट आहे ना खूप बरं वाटलं मला ते ऐकून. तर मला असं वाटतं की हा बिग बॉस सूरजनीच जिंकायला पाहिजे. त्याच्यासारखा साधा भोळा मुलगा कुठेच नाही. बाकी सगळे तर गेम खेळतात, त्यांच्या डोक्यामध्ये तर आहे. आता इथे असे आहेत पण बाहेर जाऊन तर ते वेगळेच आहेत. असे क्वचित कुठले कुठले म्हणजे कुठले कुठले कंटेस्टंट असे आहेत, सगळेच नाही. पण अच्छा, तुला पण तुला काय वाटतं सूरज जिंकावा?
हा, सूरज सूरज किंवा अंकिता जिंकावी.
आणि सूरज आणि अच्छा सूरज, मला पण असंच वाटतं सूरज नाही तर अंकिता. अंकिताकडे बाहेर अंकिताकडे बाहेर आल्याच्या नंतर आहे तिच्याकडे, म्हणजे तिचं नाव आहे, असं नाही नाव आहे म्हणून तिने जिंकलं नाही पाहिजे असं काही नाही आहे, पण की असं वाटतं की सूरजच जिंकला पाहिजे, कारण की तो जे आहे ना त्याच्याकडे शिक्षण केलं असतं तर ऑब्व्हियसली तो पुढे गेलाच असता, पण त्यांची जे काही परिस्थिती आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की ही बिग बॉसची ट्रॉफी त्याला भेटावी आणि त्याचं ह्या पुढचं जे जे काही जर्नी असेल ती खूप छान जावी, हीच देवाकडे प्रार्थना.
हो. हम्म.
आता बघूया, तुमच्या पण हातात आहे, त्याला खूप वोटिंग करा तुम्ही आणि त्याला आपण जिंकूयात. तर चला आता आपण नेक्स्ट कंटेस्टंटकडे जाऊया. तर नेक्स्ट आहे अरबाज. अरबाजबद्दल तर काय बोलायलाच नको. त्याचं म्हणजे काय, त्याने फक्त प्रोटीन खाल्लंय, चिकन बिकन खाल्लंय आणि बॉडी बनवली आहे, तर तो बॉडीचं खूप असं हे करतोय.
<laughs> बनवलंय.
तर बिग बॉस पण मला एक कळत नाही की म्हणजे तो तसा, म्हणजे असं कसं बोलू तुम्हाला आता, जिथे ताकद लागते ना तेच गेम बिग बॉस ठेवतंय, ह्या मलाच कळत नाही.
हम्म, बिग बॉस
तर ऑब्व्हियसली अरबाजने असं केलं ना तर सहा लोक पूर्ण अशी हे होतात, पूर्ण कवर होतात, मग त्याला डिफेन्स कोण करणार.
चढून जात, कवर होतात.
तरी सूरजनी ह्यावेळेस खूप मस्त त्याला हे केलं.
यावेळेस खूप मस्त गेम. हो.
तर तो तर त्याला तर इतका माज आहे ना, शपथ सांगते, पण त्याचा ना कधी ना कधी माज उतरला पाहिजे. त्याचं जे काही चाललंय ना की निकी अभिजितशी बोलली की त्याला जेलसी होते, हे होते, पण काय लग्न करणार आहे का तो तिच्याशी बाहेर येऊन, जसं हे करतोय, जसं काय प्रेमात पडलाय असं दाखवतोय, आणि माझी निक्कीच हे, माझी निक्कीच हे, सगळं गेम.
हा, सगळं फेक आहे, फक्त गेमसाठी त्यांचं चालू आहे, बाकी असं नाही आहे.
हो ना. तर मला काय वाटत नाही तो, मला नाही वाटत तो जिंकावा किंवा काय, आणि जी मला तर वाटतच नाही जिंकावं म्हणून, फक्त त्याचा ताकदीचा गेम आहे बस, बाकी काहीच नाही त्याच्याकडे. आणि ते आणि मला असं वाटतं निकी आणि ह्याचं अरबाजचं, मला असं वाटतं ते दोघं जण म्हणजे असं एकत्र राहिले ना की त्यांना वाटतं की आम्ही महाराष्ट्राच्या ह्याच्यामध्ये हा कपल सूप म्हणजे कसं आपल्या मनामध्ये बसवायला की नाही आता अरबाजला डंप केलं तर निकीचं काय होईल, निकीला डंप केलं तर अरबाजचं काय होईल, असं जर त्यांच्या डोक्यात काय प्लॅन असेल ना तर असं काहीच नाही होणार आहे.
कपल दिसू किंवा असं म्हणून पण त्या तसं हां.
आता आपला नेक्स्ट म्हणजे नेक्स्ट कंटेस्टंट आहे की वर्षा मॅम. वर्षा मॅमबद्दल तर मला म्हणजे काय बोलूसच नाही वाटत. त्या म्हणजे असं परफेक्ट आहे. म्हणजे कोणी असं भांडायला आलं ना तर असं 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 नाही त्यांचं असतं, ओके हां ठीक आहे, म्हणजे ते असं मॅच्युअर आहेत आणि त्यांनी म्हणजे ते मला ठीक वाटतात. म्हणजे असं हे पण नाही वाटत की ते जिंकावेत. म्हणजे त्यांचं वागणं वगैरे असं मॅच्युअरली आहे. म्हणजे आता सगळे लहान आहेत तर त्यांना कसं समजवायचं किंवा काय ते एखाद्या बाळानुसार समजवायचं. तर त्या दिवशीच कालचाच एक एपिसोड बघितला मी.
फक्त तिचं आणि निकीचं थोडंसं हे होतं.
हां, निकीचं तर कोणाशी नाही, निकीवर आपण येऊया, थांब जरा. निकीचं तर मला फुल वाट लावायची. तर मी कुठे होती? हां, तर आर्याला ना खूप असं अपसेट वाट वाटत होतं, तर ना त्यांनी खूप असं मस्त समजवलं तिला आणि मस्त बाळाप्रमाणे ते ट्रीट करतात सगळ्यांना. छान आहे म्हणजे वर्षा वर्षा मॅम पण.
स्वभाव शांत आणि व्यवस्थित आहे.
हो
जिथे बोलायला हवं तिथे बोलतात त्या.
हां,
आणि बाकी सगळ्यांना पण असं त्यांच्या टीमवाल्यांना हे करून घेतात, सपोर्ट करतात ते.
सपोर्ट करतात. आणि
आणि आता ते लोकं असं ते ते ग्रुपमध्ये बसून काय तो हे पिकनिक, हां पिकनिक ते आता ना
हां हां पिकनिक <laughs> त्यांचं तर ते भाऊच्या धक्क्यावरती रितेश सर तर एकच त्यांनी हे केलं आहे की तुम्ही पिकनिकसाठी आले, पण ते पिकनिकसाठी नाही, ते असं बोलत असतात, पण ॲक्च्युली गेम खेळायला आलेत ना ते, तर त्यांना पण आता महाराष्ट्राला काय ते पिकनिक नाही बघायची आहे.
केलं होतं. हां, पिकनिकसाठी आले, पण पिकनिकसाठी नाही आले.
निकी कशी हे करते ते करते, तसं महाराष्ट्राला ना अशी बोलत ना चाळीतल्या कशा बायका बोलत बसतात, तसं महाराष्ट्राचे जे काही लोक आहेत ना त्यांना असं आवडतं बघायला.
बरोबर आहे.
तर म्हटलं त्याच्यानीच काय टी आर पी त्यांच्यावर वाढतो, असं असं गोष्ट आहे.
हम्म,
तर वर्षा मॅमसुद्धा चांगले आहेत. तर
बाकीचे पण कंटेस्टंट असे आहेत की त्यांना जिथे बोलायला पाहिजे तिथे ते सगळेच बोलतात. आणि वर्षाताई पण तसंच सगळ्यांना हे करतात.
पण मला एक कळत नाही, बिग बॉसनी ना जे आता जो गेम केला ना की बी टीमबद्दल जे चुगली सांगितली, अभिजित अभिजितचं सांगितलं ना जे काही, ते मला नाही पटलं. म्हणजे आत्ता ती टीम बी टीम कुठे फिड पुढे होते तर त्याला तुम्ही मध्येच हे करता, तर ते नाही झालं पाहिजे. पण मला बिग बॉसचं हे कळलं नाही. आता बी टीम कुठे स्ट्रॉंग व्हायला पाहिजे तिथे बिग बॉसनी ते असं चुगलीचं सांगून त्यांच्या टीममध्ये ना फूट पाडले. तुम्हाला फूट पाडायची आहे ना तर ए टीमला पाडा. जे जे स्ट्रॉंग स्ट्रॉंग बोलतात ना, नाही मी काही केलं तरी आम्ही तुटणार नाही किंवा काय नाही. एक तुम्हाला इन्सिडंट सांगते की निक्की निक्कीबद्दल जान्हवी बोलली होती की नाही, प्लॅनिंग तर सगळं आमचंच असतं पण ही क्रेडिट घेऊन जाते. तेव्हा तर मी त्या ठिकाणी असती ना, माझ्याबद्दल कोण असं मागून बोललं असतं मी त्याच्याशी घंटा बोलली असती. कशाला बोला. आणि ती बोलते ना आपल्या आपल्याला शेवटपर्यंत आपली फ्रेंडशिप दाखवायची आहे, हे दाखवायची आहे. बॉस, आपण इथे फ्रेंडशिप करायला नाही आलो, आपण सिंगल सिंगल म्हणजे गेम स्वतःचा खेळायला आलोय.
गेम स्वतःचा इंडिव्हिज्युअल खेळायला, गेम खेळायला आलोय आपण.
मग आता नेक्स्ट आपण डी पी दादाकडे वळूया. त्यांचं नाव धनंजय पवार असं आहे. तर त्यांचं भूमिका म्हणजे ते तर मला असं वाटतं काय करायला आले,
मटण खायला.
ते तर असं वाटतं मटण खायला आले. पण गेम त्यांनी पण असं मला असं वाटतं की पुढे वाढवला पाहिजेत.
पुढे वाढ.
म्हणजे ह्या गेममध्ये जर टिकून राहायचं असेल तर मला असं वाटतं बी टीमच पुढे गेली पाहिजे. म्हणजे बी टीमच्या जे लोकं आहेत ना असे मागे मागे आहेत, तर त्यांनी थोडं स्टेप पुढे घेतली पाहिजे. हे मटनचं वगैरे जोक होता, असं काही नाही, पण असं वाटतं की ते अजून गेममध्ये दिसले पाहिजेत पुढे.
हम्म.
आता थोडे हा आठवडा थोडे थोडे कुठे ना दिसत आहेत ते.
आणि तसं दोन तीन आठवडे झाले, त्याच्यामुळे आता तरी त्यांना गेम वगैरे समजून त्यांनी हे केलं पाहिजे, खेळलं पाहिजे.
हां, हो हो हो
तर अजूनपर्यंत त्यांचा एवढा गेम दिसून येत नाही आहे, तर त्यांनी खेळावं, हां, खेळलं पाहिजे.
कुठे हां खेळलं पाहिजे.
तर कुठेतरी त्यांचं म्हणजे कोल्हापूरची शान आहेत ते तरी ते दिसलं पाहिजे ना.
ती दिसली पाहिजे.
तांबडा पांढरा कसा असतो एकदम, तसं तरी दिसलं पाहिजे.
हा तिखटासारखा मस्त तांबडा पांढरा रस्सा कसा आपण बोलतो तसं ते नाही आहेत, म्हणजे खाण्यातच आहे असं वाटतं मला.
हां,
तांबडा पांढरा रस्सा गेममध्ये पण दिसला पाहिजे असा झणझणीत.
दिसला पाहिजे त्यांचं.
तर तर नेक्स्ट कंटेस्टंट आहे आपला घनश्याम.
घनश्याम.
तर घनश्यामबद्दल मी काय जास्त बोलणार नाही आहे, आपली माझी बहीण बोलेल ती त्याच्याबद्दल. तर तुला काय वाटतं त्याच्याबद्दल? पुढारी म्हणजे तो पुढारी म्हणून आलाय, तर पुढाऱ्यासारखं तो वागतोय का?
पुढाऱ्यासारखं तर वागतच नाही आहे तो, तो निकीच्या साईडनेच जास्त आहे असं.
म्हणजे निकी बोलेल टिश्यू आणून दे, फळं आणून दे, हे आणून दे. निकीची पूज झालाय पाची. म्हणजे बोलतात ना पुढारी असण्याचं एक पॉलिटिक्समध्ये
पॉलिटिक्समध्ये कसं असतं, माणसं पॉलिटिक्समध्ये खेळतात, तसं त्याचं एवढं हे नाही आहे.
काय नाही येतो त्याची हाईट तसं तो बचखंड एवढंच बोलू शकतो आपण.
बाहेरच तो होता पण आत आणि कसं मध्येच एखाद्याला हे करायचं ते त्याला बरोबर समजतं की अं, काय बोलतात
म्हणजे निकी निकी जे सांगेल ना ते तो करणार.
ते तो, हां.
मग त्याला पुढारी नाही बोलत, त्याचं नाव ठेवलं पाहिजे माघारी. माघारी येतो, त्याचं माघारी नाव ठेवलं पाहिजे.
ठेवलं.
आणि म्हणजे बोलतात ना निकीच्या मागे एक, निकी बोलली ना हा हे आणि ते, त्याचं पण तसंच चाललंय. पण त्याला डोकं वापरलं ना तर तो कुठे जाईल पुढे, नाही तर मला त्याचं मला तो म्हणजे बी ए टीम तर मला बिलकुल नाही आवडत, कुठलाही कंटेस्टंट मला त्यातला आवडत. कंटेस्टंट आहे आपली आपली म्हणजे सगळ्यांचीच लाडकी, खूप अशी फेवरेट निक्की. निक्कीबद्दल तुम्हाला काय वाटतं? निक्की म्हणजे क्वीनच आहे, म्हणजे तीच ट्रॉफी घेऊन जाणार आहे. तुला पण आवडते ना निक्की?
हिची पण फेवरेट आहे निकी, माहिती आहे का तुम्हाला? असा राग येतो ना तिचे निकीचा, शपथ.
आणि
आणि तिचा आवाज करत असते ना नुसती, म्हणजे कोण तिच्यासमोर बोलू शक, म्हणजे असा कर्कश आवाज असतो ना तिचा, तर समोरच्यांना भांडायला पण आहे ना असं उत्साह येत नाही. तिच्या आवाजामध्येच पूर्ण गेम संपून जातो. आणि तिचे ते आता पर्सनल असं काही जाऊ नये, ती लिप्स असे असे करून आली आहे ना ती एकदम बेकार. म्हणजे तिचीच दादागिरी आहे तिकडे. आणि काय बोलणार तिच्याबद्दल.
तिला वाटतंय ती स्मार्टली गेम खेळतीये, की तिने एक सीझन तिकडे करून आली आहे, म्हणून तिला वाटतंय की आपण पण इथे पण ती तसं हे करेल. पण नाही, तिने तिथे जर त्या चांगला गेम खेळला असता ना तर ती तिथे जिंकली असती. जो हिंदी बिग बॉस जो होता तिथे ती एक जिंकली असती.
हिंदी बिग बॉसमध्ये राखी तिला जे करते ना ते खूप बेस्ट आहे.
पण
म्हणजे मी हिंदी सीझनचं तिचं बघितलं नव्हतं, पण ते रील्सवरती आपण बघतो ना, ते स्क्रोल करतो तेव्हा येतं, राखी तिला बोलते ना शपथ.
हम्म.
अशी कोणतरी कंटेस्टंट पाहिजे होती की तिची ना पूर्ण काढली पाहिजे होती.
पाहिजे होती तिला. हा, बी टीम मधले कसे लोक आहेत सगळे, एवढं तिला ती जे हे करते पण तिला एवढं कोण एवढं बोलत नाही, त्याच्यामुळे ती जास्तच बोलते.
बोलत नाही. आणि ना तिला पैशाचा ना खूप माज आहे.
आणि
तिने काय मूव्हीज केले आहेत, काय केले आहेत ना, म्हणजे ती तिला असं वाटतं की नाही चल चल अशी कर सगळ्यांना, म्हणजे ना हां हीच मोठी आहे.
हा, बाकी सगळे तिच्यापेक्षा चीप आहेत आणि हीच मोठी मोठी अशा.
आणि सगळ्यांना जी करते ना चल चल. काल अंकिता बरोबर ब हे करत होती. कालची पण एक सिच्युएशन झाली की आर्याला आर्यानी जेवण घेतलं आणि ना तिला डाळ जास्त हवी होती. तर तिने बि because तिला मेडिकल इश्यू काहीतरी असेल म्हणून तिने डॉक्टरांनी तिला डाळ जास्त खायला सांगितली. ऑलरेडी आर्या अपसेट होती. त्याच्यामध्ये तिने बोलली, म्हणजे कोणातरी कोणातरी बोलली, जान्हवीला बोलली, जान्हवी डाळ बघा पुरणार आहे की नाही. म्हणजे खाण्यावरून तरी तुम्ही बोलू नका कोणाला. अरे तिला हवी असेल डाळ जास्त, काय आलं एखाद्या वेळेस तिने डाळ जास्त घेतली, पण तू बघ ना, तू कॅप्टन आहेस ना. ॲक्च्युली जान्हवीने तिच्यासाठी डाळ म्हणजे जास्तच केलेली, पण हिला काही गरज नव्हती, ती जेवण घेऊन निघालेली. मग आता तुम्ही सांगा, आता जेवणाच्या ताटावरून आपल्याला कोण बोलत असेल तर कोण ऐकून घेणार आहे का तुम्ही मला सांगा. तर त्याच्यानंतर पण तिचं असं खूप ओव्हर होतं. नंतर आर्या अपसेट असल्यामुळे ती नंतर काय जेवलीच नाही ऑब्व्हियसली. आणि तिची तिने त्याचा काही इश्यू पण मोठा केला नाही. हीच मोठी इश्यू करणारी, हा मला असं बोलले तसं बोलले एवढंच आहे. ते अंकिता जेवत होती ना, तर ती जेवत होती, तिची फ्रेंड म्हणजे आर्या निघून गेली, तर तिचं म्हणणं होतं निकीचं की नाही तू उठून का नाही गेली, जेवढं जर तुला पुळका होता ना तर तेव्हाच उठून जायचं होतं. अरे का जाणार ती, ती तिचं जेवण बसलंय, तर सगळ्या सगळे लोक कसे ज म्हणजे जेवणावरचे उठून जातील. मग तिने तिचं जेवण कंप्लीट केल्यानंतर ती घेऊन गेली ना. अरे ही तर ऑब्व्हियस, हिने तर सॉरी बोलायला पाहिजे होतं. सगळे अरबाज वगैरे तिला म्हणत होते तू असं नाही बोलायला पाहिजे होतं, तरी तिचं तिचं घमेंडीगिरीच होतं. आणि तिला कॅप्टनशिप पण आता ती भेटली आहे ना, ती भीक म्हणून भेटली आहे.
भीक हा खरं शपथ.
शपथ अरबाजनी अरबाज अरबाज ना खरं बी म्हणजे काय तो करतोय मला कळत नाही, प्रेमात पडलाय किंवा काय, बड्डे गिफ्ट म्हणून तिला दिले.
पण
आणि तिच्या कॅप्टनशिपमध्ये शिपमध्ये मग बघितलंस ना तू, आणि तिची तिच्या ड्युट्या सगळ्यांनी हे करायच्या.
ही
आणि आर्या थोडीफार म्हणजे तिची कळ काढते, पण बाकीच्या कंटेस्टंटनी पण तिचं काम नाही ऐकलं पाहिजे. ती ती जेव्हा अगोदर अंकिता होती कॅप्टन तेव्हा तिचं ती ऐकत नव्हती.
कॅप्टन.
म्हणजे असं झालंय की निकीचा Bigg Boss last time sir बोलले ना हितेश सर की तुझा वेगळा वेगळाच बिग बॉस आलाय, तर तिला असं असं वाटतंय की ह्या बिग बॉसने ना तिचा दुसरा बिग बॉस चालू केला पाहिजे. म्हणजे तिला असं वाटतं की नाही माझंच सगळं म्हणजे हे जाऊ दे, आपण असल्या फालतू लोकांचं जास्त बोलून टी आर पी त्यांचा काही वाढवायचा नाही आहे. तर निकीचा टॉपिक नकोच इकडे. तर निकी तर जिंकायलाच नाही पाहिजे, लवकरात लवकर ती घरातून गेली तर लय बरं होईल, किरकिर जाईल घरातली मेन म्हणजे. तर
तिला एवढं स्मार्टली वाटते ना की मी अं, घरची अं, हे पाहिजे, कॅप्टन झाली आहे ना तिला जी अरबाजने दिले नाही हे करून, तर तिला अं,
ते तिने स्वतः कमवली पाहिजे, कमवून घेतली पाहिजे.
कमवून घेतलं पाहिजे. हा, बाकी ती पुढे पुढे असते ना, तर तसंच तिने पुढे राहिलं पाहिजे होतं आणि स्वतः कमवून ती घेतली पाहिजे होती, नाही की अरबाजने दिली म्हणून ती घेतलं पाहिजे.
हम्म. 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 आणि मला कळत नाही तिथे अभिजित बरोबर काय बॉन्डिंग.
आणि तिने ऑलरेडी अभि अरबाजकडून ते म- हे केलं होतं, प्रॉमिस केलं होतं की मागितलं होतं की मला तू एकदा तरी हे करून दे, कॅप्टन्सी मिळवून दे म्हणून.
हम्म, हम्म, हम्म.
पण हे रॉंग आहे.
तू स्वतःला मातशी स्ट्रॉंग समजतेस, तू हे समजते ना, तर तू त्याला सांग माझी कॅप्टन्सी मी हे करीन म्हणून, तर कोणातरी दुसऱ्याला दिली असती.
तर तू स्वतः हा. हा.
हिचं काय आहे, हिचं तर खरंच जाऊ दे मरू दे, हा टॉपिक नको. निकी बस बाबा, तू लवकरात लवकर इथून निघून जा. तुम्हाला काय वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा, निकी तुम्हाला आवडते की नाही.
नक्की सांगा. हा.
तर नेक्स्ट कंटेस्टंट आपली असा अंकिता वालावलकर.
हा.
तर तिच्याबद्दल तर काय बोलायचं, म्हणजे लहान वयापासून तिने खूप अशी मेहनत केली आहे, खूप स्ट्रगल करते ती मुलगी. म्हणजे तुम्ही बघ बघतच आहात बाहेरच्या लाईफमध्ये पण ती कसं म्हणजे एकटी राहून, म्हणजे इकडे म्हणजे फॅमिली तिची गावी असते आणि इकडे बहिणींसोबत राहते ती, अपडाऊन तिचं असतं, म्हणजे दोन्ही हँडल करते ती. एवढ्या लहान वयामध्ये पण तिने रिस्पॉन्सिबिलिटी खूप घेतल्यात अंगावरती. आणि ती स्टार्टिंगला जेव्हा बिग बॉसमध्ये आली होती ना, एकदम शांत, म्हणजे ती जे प्रॉमिस केलं होतं ना तिने की काही झालं तरी मी माझं हे नाही करणार, म्हणजे कोणाशी भांडणार नाही किंवा काय नाही, म्हणजे समोरचं जसं वागेल मस्त व्यवस्थित तिने हँडल केलं होतं. पण मला असं वाटतं की नाही आता म्हणजे समोरचा माणूस जर आपल्याला एक बोट दाखवत असेल ना तर आपल्याकडे पण चार बोटं आहेत असं तिने दाखवायला पाहिजे. म्हणजे निक्की किंवा म्हणा, जान्हवी म्हणा, ते जर बोलत असतील ना तर तिने पण थोडंफार बोलायला पाहिजे असं मला वाटतंय. आणि आता ती थोडंफार बोलायला लागली आहे. तर तुला तुका कसं वाटतं अंकिताबद्दल?
चांगलं आहे, अंकिता चांगली खेळते वगैरे.
हम्म. आणि अंकिता आणि सूरजची जोडी बहीण भावांची खरंच खूप छान आहे.
बॉन्ड छान आहे.
बघून खरंच जसं ते बिग बॉसमध्ये दाखवतात ना, त्या बाहेर येऊन पण त्यांनी ते मेंटेन ठेवलं पाहिजे. तर छान आहे त्यांचं जे बॉन्डिंग आहे ना ते खरंच खूप मस्त आहे. अंकिता पण जर अशीच खेळत राहिली ना तर ती पण जिंकू शकते. मला तर दोनच लोकं आवडतात एकदम फेवरेट, अंकिता एक आणि सूरज एक, या दोघांपैकीच कोणतरी जिंकलं पाहिजे बिग बॉस.
ते मालवणी टॉपिकवर बोल ना.
हा, तिने हे केलं होतं.
हां हां तो मालवणी टॉपिक. आई शप्पथ, मालवणी भाषा म्हणजे काय मराठी भाषा नाही आहे का?
मराठी भाषा नाही आहे का?
ती बोलत होती जो बेबीला सांभाळायचा जो टास्क होता त्याच्यामध्ये पण मला एक एक कळलं नाही, निकीनेच हात तोडला होता ना त्यांचा, निकीने हात तोडला बेबीचा.
हम्म.
तर बिग बॉस एवढं म्हणजे तिला एवढं का नाही बोलत मला कळत नाहीये. आणि हे लोक पिकनिक म्हणजे शांत बसलेले असतात, मग त्यांना बोलतो तुम्ही पिकनिकला आलात का? अरे तुम्ही गेममध्ये बघा ना ती निकी काय करते, ती किती घाणघाण बोलते, कोणाकोणाला काय काय बोलते, ते सगळं बघा. बिग बॉस तुम्ही बघितलं पाहिजे ॲक्च्युली. मग असं जर चाललं ना तर आम्ही खरंच बिग बॉस बघायचं सोडून देणार. काय ते बिग बॉसमध्ये फेअर गेम हायच नाही इथे.
फेअर गेम आणि खेळ फेअर.
तो अरबाज मोठा मस्त असे हात घेऊन उभा राहतो आणि निकीचं तोंड चाललेलं असतं, नुसतं टॉर्चर करायचं मेंटली. आणि असं पण नाही की बाबा ती बोलल्यानंतर पण कोणाची माफी मागायला जाते, ती माफी याच्यासाठी मागते की रितेश सर काय बोलतील किंवा कोण काय बोलेल मला, ह्याच्यासाठी ती माफी मागते, बाकी काय नाही. जाऊ दे, आपल्याला टॉपिक आपल्याला टॉपिक होता अंकिताबद्दलचा.
ती आणि जान्हवी दोघी सेम आहेत.
तर अंकिता छान आहे मुलगी, मला असं वाटतं ती जिंकली पाहिजे. तर चला आता आपण नेक्स्ट कंटेस्टंटकडे जाऊया. कोणाकडे जाऊया आपण आता? अभिजित. अभिजितबद्दल ते पण छान आहेत, म्हणजे ते आता निकीशी बोलतायत ना, मला तर अजिबात नाही आवडत आहे ते निकीशी, म्हणजे का बोलायला लागलेत मलाच काही समजत नाही आहे. म्हणजे त्यांचं इकडे पण गेम दाखवत आहेत, तिकडे पण गेम दाखवत आहेत. ते बोलतात की नाही मी बी टीम बरोबरच आहे, बी टीमला कुठे गरज लागली तर हे करणार ते करणार. तर मला नाही वाटत आहे की ते म्हणजे त्यांनी त्यांचं स्टँड घेतला पाहिजे. ते बाहेर असं दिसतंय की ते दोन्हीकडून खेळत आहेत, पण दोन्हीकडून खेळलं तर कसं चालेल, असं नाही खेळलं पाहिजे. आहे ठीक आहे तो पण ओके ओके कंटेस्टंट आहे, इतकं काय मला असं वाववाला नाही वाटत. नेक्स्ट आपण येऊया वैभवकडे. वैभव तर तुम्हाला सांगू तर म्हणजे तो असा कळत नाही आहे मला तो.
आहे. पहिल्या स्टार्टिंगला तो व्यवस्थित खेळत होता, पण आता एक दोन आठवडे झाले की तो एकदम असं म्हणजे ए टीमकडून जास्त म्हणजे हे करतोय, त्यांना सपोर्ट करतोय किंवा बी बी टीमकडून तो खेळतोय, पण तो ए टीमला जास्त सपोर्ट करतोय.
पण
त्यांना ते बॉलचं हे झालं होतं, बॉल नाही सॉरी, डायमंड ना, नाही मोती मोती मोतीचा जो गेम होता त्यांचा, तर त्याने मोती सगळे त्यांना दिले होते आणि नंतर त्याने
मोती मोती हां, म्हणजे त्याच्यामध्ये जे सर बोलले ना की तू डिफेन्स करून अरबाजला हरून दाखवायला पाहिजे होतं, की ना की बी टीम बद्दल तुम्ही म्हणजे त्याच्या मागून तो गेम जो काही खेळला आहे ना तो त्याने असं नाही खेळायला पाहिजे होतं.
हां मग
ऑब्व्हियसली तो जो पेलवान आहे तर त्याने सगळं ना ते सगळं दाखवलं पाहिजे. आणि तो सध्या तो इरिनाच्या प्रेमात पडला आहे ना, ते मला काय प्रकरण बघवत नाही. हां, तर आता मग वैभवबद्दल पण असं काय वाटत नाही मला. तर असं वाटतं तो ह्या आठवड्याला तर गेलाच पाहिजे, गेला तर लय बरं होईल.
की खरंच, कारण त्याने बी टीमला खूप असं चीट केलंय तो त्या टास्कमुळे.
टास्कमध्ये त्याने ते फेअर गेम खेळलाच नाही आहे. तो ए टीमकडूनच जास्त खेळलाय, पण बी टीममधून खेळत होता, पण ए मधूनच जास्त तो असं त्यांना सगळे ते अ, मोती वगैरे आणून देत होता वगैरे आणि त्यांना सपोर्ट करत होता.
आणून देत होता आणि कमी भरले त्याने मोती त्या पिशवीमध्ये की बाबा बी टीम नाही जिंकली पाहिजे म्हणून त्याने कमी भरले. पण हा गेम ठीक आहे, सर तर त्याला ओरडलेच, पण असं जर गेम कोण खेळत असेल ना तर मग काय उपयोग नाही अशा माणसांना बिग बॉसमध्ये ठेवून.
हम्म.
फेअर गेम खेळला पाहिजे, भले ए टीममध्ये असो या बी टीममध्ये असो. तुम्हाला शेवटपर्यंत ए टीम नाही जिंकणार आहे का बी टीम नाही जिंकणार आहे, एकच कंटेस्टंट कोणतरी जिंकणार आहे.
हां.
तर मग मला वैभव पण असा नाही आवडत, त्याच्याबद्दल बोलायला पण नाही आवडत, म्हणजे असं नामध्येच गिनती आहे. पण आता काय सगळ्यांबद्दल बोलायचं म्हणून थोडं थोडं बोलते त्याच्याबद्दल मी.
तो पण असं अरबाज आणि अ, ती निकीचा सपोर्ट घ्यायला बघतोय की तो हा म्हणजे त्याला वाटतंय की मी आपण आता ह्या सीझनमधून आपण अ, हे होऊ शकतो की बाहेर जाऊ शकतो, म्हणून तो आता निक्की आणि अरबाजचा थोडा असं सपोर्ट घे त्यां
हां हां. हम्म. सपोर्ट घेतोय, पण तो जसा आहे ना, त्याची पर्सनॅलिटी जशी आहे, तर त्याने अरबाज आणि निकीचा सपोर्ट नाही घेतला पाहिजे.
पाहिजे.
आता ते लोक पण अ, अरबाज आणि निकी कुठले तरी शो करून आलेत किंवा काय करून आलेत म्हणून त्यांच्यामध्ये तेवढा कॉन्फिडन्स असेल. आपल्या पण आपल्यामध्ये पण आपण तेवढा कॉन्फिडन्स ठेवला पाहिजे ना की आपण पण जिंकू शकतो. भले हरव ना, म्हणजे पुढे जाऊन जर हरले तरी चालेल, पण कोणाचा सपोर्ट घेऊन जिंकणं हे मला नाही पटत.
हम्म.
तर अं, जाऊ दे वैभव. आता नेक्स्ट आपली इरिना. इरिना तर मला स्टार्टिंग स्टार्टिंगला ना ठीक वाटलेली की अशी नॉर्मल होती काय, आणि आता आहे ना ती असंच असतं तिचं, म्हणजे बी टीममध्ये गेलं, A team sorry B team नाही, ए टीममध्ये गेल्यापासून आहे ना तिचं असं रागी रागामध्येच असते ती, म्हणजे ती म्हणजे काय कळतच नाही मला.
स्टार्टिंगलाच ठीक होती. पहिला ती स्टार्टिंगला आली तेव्हा मराठीपणाचा खूप हे दाखवलं की मराठी चांगलं, अजून पण ती हे करते मराठीबद्दल पण शिकण्याचा प्रयत्न करते किंवा काय, पण तरी पण ती अ, जी अ, खेळलं पाहिजे बी टीमकडून वगैरे हा, तर ती तिथे नाही घेत.
हम्म. हम्म. गेममध्ये हा तेवढं ती नाही करत.
आणि स्टँड जिथे घ्यायला पाहिजे किंवा जिथे बोलायला पाहिजे तिने, तर तिथे ती बोलत नाही, शांत घेते.
हम्म.
जास्त कुठे असं बोलत असतील ग्रुपमध्ये किंवा काय, तर ती तिथे जास्त इन्व्हॉल्व्ह होत नाही, जास्त करून ती साईडलाच असते स्वतः एकटीच असं हे करत असते.
हम्म हम्म.
पण तिने बोललं पाहिजे किंवा हे केलं पाहिजे गेममध्ये पण तिने खेळलं पाहिजे.
हम्म. काय केलं पाहिजे गेममध्ये पण ती असं हे असते की नाही बाबा चल, ते म्हणजे असं वाटतं की तिला काय फरकच नाही पडत, मी ट्रॉफी जिंकायला आली नाही इकडे, मी मस्त म्हणजे मराठी शिकायला आली असेल तर ठीक आहे, शिकू दे तिला, पण मला हे वाटत नाही ती पुढे जाऊन ट्रॉफीपर्यंत जाईल.
ती हा मरा
तर अं, नको बस झाला, इरिनाबद्दल एवढंच होतं. काय म्हणजे ती काय करतच नाही तर तिच्याबद्दल बोलणारच काय आपण.
गेमच हा
तर जान्हवी तर बोलशील ना तू, ती निकी तरी ना एक शंभर टक्क्यामधली दहा टक्के तरी कुठेतरी बरी असेल.
एवढंच
ही ही जी डायन आहे ना ती तर बाबा असं म्हणजे तिचं आहे की तुला ॲक्च्युली ॲक्च्युली सांगते मी, ती आहे ना निकीला कॉपी करते, निकीला पूर्ण कॉपी करते ती, म्हणजे जसं उडते ना ती, मला <laughs> तिचं ते उडणं.
कॉपी करते हा. ती दाखवते की मी मला कॅमेरा, मला ना कॅमेरा हे करायचंय, पण ती कॅमेरासाठी फुटेजसाठी ती हे करते जास्त करून.
हम्म. तिला फुटेज भेटावी. आणि तो मागचा पण तो एक गेम गेम म्हणजे काहीतरी झालं होतं इन्सिडंट की त्याच्यामध्ये होतं की अं, निक्की गेम तर सगळा माझा होता, पण निक्की क्रेडिट घेऊन जाते हे सर बोलले होते की मग तिला ना सरांना ती अशी रिॲक्शन दिली की सर मी असं तर काय बोललीच नाही.
हा, फुटेज भेटावे.
मग रितेश सर बोलले, ते तिने सगळं काढले रितेश सरांनी. आणि नंतर बाहेर आल्यानंतर म्हणजे ते तिला ना गिल्ट होतं, गिल्ट होतं, ते गिल्ट होतं की आता निक्की काय बोलेल मला, आता निक्कीबद्दलची माझी फ्रेंडशिप तुटणार का, असं तसं.
ठुमके वा
मग तिने ते नाटक काय, तिला बी पी लो हाय झाला लो झाला असं करत होती ना ती.
करत होती ती.
आणि दुसऱ्या टास्कच्या वेळीच
हा, नाही, त्याच वेळेस ती तिथून बाहेर आली आणि ती लगेच एक असं डान्स गाणं लावलं होतं बिग बॉसने, तर तर त्याच्यावरती लगेच डान्स करायला लागली ती आणि अंकिता.
हां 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 आम्ही जे तुम त्याच्यामध्ये काय ना डान्स करायला लागली.
हा,
म्हणजे मग काय हे तुम्ही मला सांगा. तू थोड्या वेळ आधी तुला त्रास झाला होता आणि आणि तू लगेच हे करते. आणि तुला तुम्हाला सांगू, हे निक्की आणि जे जान्हवीचं बॉन्डिंग आहे ना ते मला काय पटत, निक्कीकडून असेल थोडंफार तरी, पण जान्हवी आहे ना अजिबात नाही. कारण की आता निक्की आहे ना कॅप्टन झाली होती ना तेव्हा ना तिला असं रडू आलेलं खूप, पण तिनं तिने ना ते डायव्हर्ट केलं वेगळ्याच व्ह्यूमध्ये.
फेक आहे ती पूर्ण ती.
तिला ते आवडलं नसणार निक्कीबद्दल, आणि ती ना कधी ना कधी जाऊन धोका देणारच आहे. आणि तिचं जे बोलणं आहे ना, अशी उडून उडून बोलते, ते मला खरंच अजिबात नाही आवडत.
आणि जान्हवीला नाही, सगळ्यांना जा- अं, नाव काय त्यांचं?
बी ए टीम,
नाही, त्या ताई, वर्षाताई किंवा पॅडी दादा, म्हणजे मोठ्यांचं त्यांना तिला भानच नाहीये, ती काहीही बोलून जाते.
बी टीम, वर्षाताई.
आणि नंतर मग बाकीचे कंटेस्टंट आहेत ते सांगतात तिला, तेव्हा तिला थोडंसं लक्षात येतं आणि तेव्हा ती सॉरी बोलायला जाते. आणि ते सॉरी म्हणजे सॉरी असंच असतं वरच्या वर.
फेक म्हणजे फेक असतं ते.
हां,
भाऊ काय बोलतील मला म्हणून तिचं फेक असतं.
फेक असतं.
आताच तर पॅडी दादांना बोलली होती ना की तुमच्या करिअर तुम करिअरबद्दल ती काहीतरी बोलली होती, मग नंतर त्याची माफी मागितली.
हां,
तर ना सगळा ड्रामा होता, एक अश्रू नव्हतं तिच्या डोळ्यातून आणि सगळं ते ड्रामा करते.
हां,
तिला सगळं वाटतंय की नाही बाबा निक्कीच्या मागे मागे होऊन मी पुढे जाईल. बॉस ऐसा नाही चलता है.
ऐसा नाही.
तो अरबाज एक गोष्ट होती सांगायची,
कॅप्टन्सी आता त्याने जी अं, हिला निकीला दिली आहे, तर तिला वाटत होतं जान्हवीला की थोडंफार की मला करेल तो किंवा हे करेल, पण तसं नाही झालं.
निकीला दिली,
तिचा पचका पचका झाला तिथे.
पचका झाला म्हणून मग तिचं हे झालं.
ती हा
आणि एवढी स्ट्रॉंग स्ट्रॉंग बोलते ना, मी खूप स्ट्रॉंग आहे, मला कोण काढेल, आणि सगळ्यांना बोलते मी तुम्हाला बाहेर काढेल, तुम्हाला बाहेर काढेल.
स्ट्रॉंग आहे,
अरे बाहेर काढायला आम्ही इथे आम्ही बसलोय, वोटिंग कोणाला द्यायची कोणाला नाही करायची ना ते आमच्या हातात आहे. तू कोण बोलणारी, तू कोण बोलणारी, तू आहेस कोण? पण असा डोक्यात जाते ना ती शपथ, नकोच वाटते ती ह्या गेममध्ये.
नकोच वाटते ती. फक्त फुटेज खायला समोर येते, बाकी नाहीये.
फुटेज खायला आली आहे ती शपथ.
तर चला मंडळी, आपले म्हणजे बिग बॉसचे जे काही कंटेस्टंट होते त्याच्याबद्दल आम्ही तुम्हाला थोडं थोडं सांगितलं आहे. तर तुमचं पण मत आमच्यासारखं सेम आहे का? आणि माफ करा आमचे शब्द कुठे चुकले असतील तर.
चुकले.
आता जे बघा टी व्हीवरती ते दाखवतो दाखवतात ते आम्ही बोलतो, जे दिसतं ते आम्ही बोलतोय, पण आता काय करणार, जर शब्द कुठे जर चुकले असतील आमचे तर आम्हाला माफ करा.
बोलतोय.
म्हणजे थोडासा पैलवान आहे.
हम्म.
तर आता आपण टॉप थ्रीबद्दल म्हणजे शेवटचे जे काही कंटेस्टंट असतील ते आम्हाला तरी असे इच्छुक आहेत की हेच कट क- म्हणजे कंटेस्टंट असले पाहिजे. तर पहिली तर आहे पहिलं तर आहे हिच्या मते पहिली अंकिता आहे, माझ्या मते आहे सूरज. तर सूरज आहे पहिला, दुसरी आहे अंकिता आणि तिसरा आहे अरबाज. आणि हे तीन कंटेस्टंट तरी आम्हाला बघायला आवडतील. तर तुम्हाला कोण कोण बघायला आवडेल ते मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. आणि ट्रॉफी आमच्यामध्ये फिफ्टी फिफ्टी डिस्कशन आहे, इथे अंकिता आणि इथे सूरज आहे. बघू आता कोण जिंकतं, कोणी जिंकू दे.
दोन्हीकडे आले तरी एकीकडे झाली असं ते होणार आहे.
हा, एकीकडे झाली असं वाटणार आहे, पण ए टीममधून तर कोणीही जिंकलं नाही पाहिजे.
हां. नाही.
अरबाजचं नाव मी असंच घेतलं की बाबा आहे तो थोडाफार आहे ठीक, गेममध्ये आहे दिसतोय, तर तो जिंकला पाहिजे, जिंकला नाही पाहिजे, टॉप थ्रीमध्ये येऊ शकतो असं मला वाटलं.
गेममध्ये.
बाकीच्यांचं मला एवढं टॉप थ्रीमध्ये येण्यासारखं कोण वाटलं नाही.
नाही.
तर चला मंडळी, मी ही व्हिडिओ इथेच संपवते. आता हे बिग बॉस टी व्हीमधले, आता घरचे घरी पण आपले बिग बॉस चाललेलं असतं. <laughs> आता काय हसी मजाकमध्ये आपण सगळं हे करतो. तर ही व्हिडिओ मी इथेच संपवते. तर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर हजर राहील. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला like, comment and share and subscribe करायला विसरू नका.
लाईक, comment आणि share विसरू नका. बाय.
बाय.